आज या ठिकाणी सुंदर शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. बडे बाबा मंदिर दहाव्या वर्धापन दिनानिमित्त आज या ठिकाणी बडे बाबा केसरी या मैदानाचं आयोजन नियोजन केलं आणि या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून असंख्य बैलगाडी मालक बैल घेऊन या ठिकाणी या मैदानात उपस्थित झाली आणि या मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल प्रथमतः सर्व उपस्थित बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आपण उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. सुंदर मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. हॅलो, बडे बाबा केसरी मैदानातील आठ नंबरचा मानकरी आजच्या या मैदानातील आठ नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी हिंद केसरी संभाबा काले रेठरे या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक आठ वरती हिंद केसरी संभाजी काले कालेकरांचा सुंदर आणि त्यांच्या जोडीला कैलासोजी मदन पैलवान रेठरे बुद्रुक आनंदप्पा रेठरेकर यांचा रुबाब पाहिला. सुंदर गाडी पाहिली, सुंदर आणि रुबाबची गाडी, सुंदर गाडी आठ नंबरसाठी पात्र केली प्रमोद ड्रायव्हर वारुंजकर आणि ती आजच्या मैदानात आठ नंबरचे मानकरी.
बडे बाबा केसरी मैदानातील सात नंबरचा मान पटकावला. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी रमेश बनकर डोरलेवाडी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक दोन वरती रमेश बनकर डोरलेवाडी. सुंदर अशी गाडी पाहिली लखन आणि बलमाची गाडी, सुंदर अशी गाडी आणली बुट्टा ड्रायव्हरने, ती आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
बडे बाबा केसरी मैदानातील सहा नंबरचा मान भटकवला. सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी वाळू सम्राट कराड या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक तीन वरती वाळू सम्राट कराड वाघेरी. सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पळाला हरण्या आणि उजवीला पळाला सर्जा. सुंदर गाडी पाहिली हरण्या आणि सर्जाची गाडी, सुंदर गाडी आणली विकट ड्रायव्हर वाघीरकरांनी, ती आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
बडे बाबा केसरी निमसोडकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला पाच नंबरचा मानकरी पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक एक वरती साहिल प्रतिष्ठान डोरले, उजवीला पाहिला हेमंत शेठ फुलोरे बंडाना वाडेकर आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा हरण्या आणि त्यांच्या जोडीला पाहिला गोरख शेठ सोनावणे निखिल शेठ काळे येरवळेकर यांचा हरण्या. सुंदर गाडी पाहिली हरण्या आणि हरण्याची गाडी, सुंदर गाडी आली बाळू डावे मांडवेकरांनी, ती आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. बडे बाबा केसरी मैदानातील चार नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रसन्न कुमार कुमारी अधिरा विशाल गाडगे दातेवाडी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक सात वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी आदिरा विशाल गाडगे दातेवाडी दातेवाडीकरांचा उजवीला पळाला शिव आणि त्यांच्या जोडला शाहीर पळाला. सुंदर गाडी पाहिली शिव आणि शाहीरची गाडी. सुंदर गाडी आणली शरद ड्रायव्हर आंधळेकरांनी ते आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
तीन नंबरचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा खुटवाड फुरसुंगी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक सहा वरती शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा कुटवड फुरसुंगीकरांचा उजवीला पळाला. आदत वयामध्ये या ठिकाणी ओपनला टक्कर देतोय असा लक्ष्मणराव आणि त्यांच्या जोडला पळाला जुळेवाडीकरांचा राजा. सुंदर गाडी पाहिली लक्ष्मणराव आणि राजाची गाडी. सुंदर गाडी आणली विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांनी ते आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
आणि बडे बाबा केसरी मैदानामध्ये दोन गाड्यात या ठिकाणी सुंदर अशी लढत पाहायला मिळाली. चार नंबरला पळाले श्रीमंत दगडूशेठ प्रसन्न पैलवान हर्षल दादा धायगुडे युवा मंच कुर्जेगाव आणि तास क्रमांक पाच वर पळाली गाडी यशवंत रामभाव जोशी अंबरनाथ सौरभ मोरे निमसोड. या दोन गाड्यामध्ये काटा किर्र लढत पाहायला मिळाली. त्यामध्ये पंचाने निकाल दिला. आजच्या या मैदानातला एक नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक चार आणि पाच दोन्ही गाड्यांना एक नंबरचं बक्षीस देऊन एक आणि दोन नंबरचं बक्षीस देऊन दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांना सन्मानित केलं जाणार आहे. सुंदर अशा गाड्या पळाल्या. यशवंत रामबा जोशी अंबरनाथ अंबरनाथकरांचा पैलवान आणि परवा एक नंबर केला. रवी पंकज गाडगे सिरसोडीकरांच्या रायफलनं बुलेटचं एक नंबरचं बक्षीस पटकावलं होतं आणि एकाच दिवसाच्या गॅपवरती आज या ठिकाणी बडे बाबा केसरी मैदानातील सुद्धा एक नंबरचा मान पटकावला. अशी ही रायफल सुंदर अशी गाडी आणली रवींद्र उर्फ बारक्या ड्रायव्हरने. आणि दुसरी गाडी मध्यंतरीचा काळ वाईट गेला आणि परत विश्रांतीनंतर या ठिकाणी मैदानामध्ये गुलाल घेण्यासाठी सज्ज झाला असा वडकीकरांचा बैजा आणि त्यांच्यासोबत मावळ मुळशीची आणबान शान बकासूर. सुंदर अशी गाडी आणली बबलूने, तेही आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
यावर चला पुन्हा.